नमस्कार, क्रांतिकारी जय भीममध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या सातारा दौऱ्यादरम्यान महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठं विधान केलेलं आहे. पुढील 15 वर्षाच्या कालावधीमध्ये महायुतीचे सरकार सत्तेवर असेल असं वक्तव्य केलेलं आहे. त्याचबरोबर महायुतीमध्ये घटक पक्षाबरोबर कोणतेही अंतर्गत वाद नसल्याचाही यावेळी मोठा खुलासा चंद्रकांत बावनकुळे यांनी केलेला आहे. आजच्या सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यादरम्यान पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ते बोलत होते. त्यांनी हेही सांगितलं, प्रत्येकजण स्वतःचा पक्ष वाढवेल, मात्र महायुतीमध्ये घटक पक्षाची जबाबदारी कुणीही डावलणार नाही. घटक पक्षांनी ज्या पक्षाचा उमेदवार महायुती देईल त्याचा घटक पक्षांनी प्रचार करावयाचा आहे. ते आमचे घटक पक्ष भाजपासह अजितदादांचा पक्ष किंवा एकनाथ शिंदेंचा पक्षही जबाबदारी पाळेल असंही विधान यावेळी केलेलं आहे. पाहूयात महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे नेमके काय म्हणाले.
प्रचंड मजबूत आहे. आपापला पक्ष वाढवण्याकरता आपापल्या कार्यकर्त्यांना काही भूमिका मांडाव्या लागतात. एकनाथ शिंदे आपला पक्ष वाढवतात आहे, अजितदादा आपला पक्ष वाढवतात आहे. आम्ही 1.5 कोटी सदस्य संख्या असलेली भाजप त्या ठिकाणी गठीत करतो आहे. आज आम्हाला 1 कोटी 31 लाख मेंबरशिप झाली आहे आणि 3 लक्ष सक्रिय सदस्य आम्ही करतो आहे. शेवटी जेव्हा निवडणुका येतील तेव्हा आम्ही महायुतीसोबत लढणार आहोत आणि या महाराष्ट्राच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्या ठिकाणी महायुतीचाच कब्जा असणार आहे. सर्वीकडे भगवानमय वातावरण असणार आहे आणि अजितदादा ज्या ठिकाणी लढतील त्या ठिकाणी अजितदादा मदत करू, एकनाथ लढतील त्या ठिकाणी आम्ही मदत करू, जिथे आम्ही लढतो त्यांची मदत करू. त्यामुळं कुठेही महायुतीमध्ये विकृत नाही.